चला भावांनो, सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र, नमो बुद्धाय. कसे आहेत मग सर्वजण? चला, मी मेथीची भाजी करत आहे, दाखवते तुम्हाला. सर्वांचे झाले का जेवण? बघा, माझा अजून स्वयंपाक नाही, आता करत आहे स्वयंपाक. स्वयंपाक काय कुठे गेले ते बघा. मग झाले का सर्वांचे जेवण? सर्वजण कसे आहेत सांगा. मेथीची भाजी बनवते. काल घेतलेले, काल खाली, आज बनवायची. कच्ची खाली काल. हो, आज रविवारचं काय काय स्पेशल आहे सर्वांकडं? आहे का स्पेशल? थोडीशी तीळ भाजली, शेंगदाणे भाजले. माझ्या तेल सांडले माझ्या हाताने सकाळी सकाळी. चांगलं असते मग तेल सांडण्याला. बघावं आता चांगलं असते का मग सांडलंय तर खरं नाही. आणि लेस थोडा नाही बघा तर पण मी थोडं थोडं तेल वापरत आहे. सध्या तेल कमी वापरायचं असं मला सांगितलेलं आहे. मी थोडं थोडंच तेल वापरते प्रत्येक भाजीला. गच्च भरली बघा इथं. यातली मिक्स तेल, मिक्स मिक्स नाही, एकच आहे सूर्यफुलाची आणि टोपणच लावली बघा. तुमचं झाले का सर्व काही कामं? हिरवी मिरची टाकायची, लाल मिरच्याची भरणी गेली. तुम्हाला काय दिसणार, पुन्हा दाखवते हे भाजीचं, कारण नाही तर बसणार झाले ना हे मोबाईल, तरी पण बघते. हे बघा, मेथीची भाजी सुकी. अशी थोडी मी तेलाचा. हिरवी मिरची टाकते. जास्त तिखट नाही करायची मला भाजी. थोडंसं मीठ टाकते.
भरणी भाजली आता मी मिठाचा पुडा काढावा लागतो. त्यामुळे काय पाणी सुटतंय बघा मिठाला. लय पाणी घासून ठेवली आता भरणी. चांगल्या मीठ काढावं लागेल. मिठाशिवाय भाजीला चव येत नसते. थोडा लसूण लाल होऊ द्यायचं, खमंग छान लागते. लसूण जसं दाताखाली येईल तसं खमंग लागते भाजी. धुवून ठेवली आहे बघा मी. पाणी निघाले हो का ह्याच्या कडेला भाजीचं. झालं आता, झालंय लाल. <coughs> आई ग शिका. थोडं मोठं मोठं शेंगदाण्याचं कूट वाटून टाकायचं. नंतर आपली भाजी झाली मेथीची. मस्त लागते खायला. वरण आहे आणि तोंडी लावायला मेथीची भाजी. गरम गरम भाकर कडक करायची आणि खायची. मेथी मेथी. मला पाणी वगैरे टाकायचं नाही हो. भावानं बहिणीनं असं शिजवायचं बा, ह्याला गरज नाही. आता शेंगदाणे भाजलेत खमंग, थोडीशी वाटून घेते आणि ह्याच्यात टाकते. हे ठेवू का ताट पगळून जाईल वाटायला थोडंसं.
चला मग भावानो, बाय. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. सर्वांनी लाईक लाईक करा, कमेंट करा, सब करा व्हिडिओला. भावानं बघितलं ना मेथीची भाजी? भावानं बहिणीनं, हे बघा, दिसते का नाही तुम्हाला? आहे का? आता थोडं शिजत आलं ना, ह्याला थोडं शेंगदाण्याचं कूट टाकते वाटून. मग भाजी झालीच आपली 5 मिनिटात. तर चला, एखादी भाकर टाकते. भावानो, सर्वांना बाय बाय. क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र आणि नमो बुद्धाय. चला मग भावानो, बाय बाय. सर्वांनीच घ्या काळजी, जेवण करा.